अनेकांना झोपेत असताना विचित्र अशी स्वप्न पडत असतात. कधी झोपेतच आपण पडलो आहे किंवा कधी शौचालयातून साप बाहेर आला आहे, असे अनेक विचार त्याच्या मनात येत असतात. अशा घटना कधी सत्यात घडल्या तर? मात्र थायलंडमध्ये एक अशीच घटना सत्यात घडली. नेमकं घडलं काय? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. एका तरुणाला 12 फूट लांबीचा अजगर त्याच्या घरातील शौचालयात आढळून आलाय. या तरुणाने अजगराशी झालेल्या झटापटीची माहिती सोशल मीडियावरती शेअर केली. या घटनेने स्थानिकांनाच फक्त धक्का बसला असं नाही, तर सोशल मीडियावरही याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. समुद प्राकन भागात ही घटना घडली असल्याचं वृत्त आहे. ठाणत ठांगटेवानन नावाचा हा तरुण त्याच्या रोजच्या वेळी शौचालयासाठी गेला होता. यावेळी तो टॉयलेट सीटवर बसला असता टॉयलेटमधून एक भला मोठा अजगर बाहेर आला आणि अचानक त्याच्यावर हल्ला केला. हा अजगर तब्बल 12 फूट लांबीचा होता. या 12 फूट लांबीच्या अजगराने तरुणाच्या गुप्तांगाला दंश देखील केले. त्यामुळे त्याला तीव्र वेदना झाल्या. त्यामुळे तो तिथून तातडीने उठला आणि टॉयलेटकडे पाहिलं तर काय, त्याच्या टॉयलेट सीटच्या आत एक मोठा अजगर असल्याचं त्याच्या लक्षात आलं. दरम्यान अशा परिस्थितीत देखील ठाणटने संयम व धैर्य दाखवले. त्याने लगेच अजगराचे तोंड पकडून कमळ बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी अजगराने त्याच्या हातावर अनेक ठिकाणी चावा देखील घातला. मात्र ठाणटने हार न मानता त्या अजगराला मारण्याचा प्रयत्न केला. या चकमकीत अजगराला मारण्यात ठाणटला यश देखील आले, अशी माहिती ठाणटच्या एका पोस्टमध्ये सांगितलेली आहे. ठाणटच्या शौचालयात आढळणारा अजगर हा विषारी नसल्यामुळे त्याला फार कमी त्रास सहन करावा लागला. या घटनेनंतर ठाणटने रुग्णालयात जाऊन शस्त्रक्रिया करून आवश्यक होती ती इंजेक्शन घेतली. यानंतर तो घरी परतला आणि परिस्थिती सामान्य झाली. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला. या व्हिडिओमध्ये शौचालयात रक्त विखुरलेले असताना ठाणटने अजगराचे तोंड घट्ट धरलेले दिसत आहे. मात्र या घटनेने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलेलं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.